अन्यायाचा, न्यायदानाची पुरस्कर्ती तू, राग तुला अन्यायाचा. अहिल्या देवी तू, अभिमान आम्हाला तुझ्या, अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा. रणरागिणी पुण्यश्लोकी, जपलास वारसा शिवरायांचा, उतरून रणांगणी दाखवली शत्रूच ताकद तुझ्या निश्चयाची. अरे तुझ्या निश्चयाची. न्यायदानाची पुरस्कर्ती तू, राग तुला अन्यायाचा, न्यायदानाची पुरस्कर्ती तू, राग तुला अन्यायाचा. अहिल्या देवी तू, अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा, अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा. जेव्हा जेव्हा समाजामध्ये अन्याय, अत्याचार, अधर्म वाढतो, तेव्हा तेव्हा त्याला संपवणारी शक्ती या जगात जन्म घेते. आणि तेच घडलं. एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई शिंदे यांच्या धनगर कुटुंबामध्ये एक कन्या जन्माला आली. त्या कन्याच्या साक्षाने साक्षात सूर्यही लाजला, त्या कन्याच्या तेजाने सूर्यही लाजला, म्हणून त्या कन्याचे नाव ठेवण्यात आले अहिल्या. आणि हीच ती अहिल्या जिने सत्तेचा मंत्र वापरून विकासाचे तंत्र या हिंदुस्थानाच्या मातीत रवले. हीच ती अहिल्या जिने चूल आणि मूल व्यवस्थेला जुगार लावून दिली. हीच ती अहिल्या जिने एका हातात शस्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र घेऊन तब्बल एकोणतीस वर्ष राज्यकारभार केला. अरे अरे लाख होऊन या गेलं राजा लोक, पण ज- कोणी झालं पुण्यश्लोक. अहो होती ती राजराणी, म्हणून झाली राजयोगिनी. नाव जिचं होतं अहिल्याबाई, होती ती साऱ्या भारताची आई. जिनं घेत हातामध्ये घेऊन या पिंड, शत्रूची काढली जिनं दिंड. इजासारखी चालवली तलवार, प्रजे प्रजेसाठी लढली ती फार. न्याराच होता तिचा थाट, बांधला जिने हजारो घाट. अरे एक कविता सादर करून थांबते. गाजविला प्रताप असा, गाजविली जुलुमशाही, गाजविला प्रताप असा, गाजविली जुलुमशाही. धन्य तुम्ही अहिल्या देवी, राघोजींच्या आई, छत्रपती राघोजींच्या आई. संस्कार तुमचा तो घडविले मुक्ताईला, संस्कार तुमचा तो घडविले मुक्ताईला. रयतेला सांभाळिले तुम्ही, त्या आदर्श माता झाल्या, त्या आदर्श माता झाल्या. अरे संस्काराला माते तुमच्या जगी तोड नाही, संस्काराला माते तुमच्या जगी तोड नाही. धन्य तुम्ही अहिल्या देवी, छत्रपती राघोजींच्या आई, छत्रपती राघोजींच्या आई. अरे स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान, स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान. मुजरा करते तुम्हाला, झुकून आमची मान, झुकून आमची मान. बोलन हे माते लीन तुमच्या पायी, बोलन हे माते लीन तुमच्या पायी. धन्य तुम्ही अहिल्या देवी, छत्रपती राघोजींच्या आई, छत्रपती राघोजींच्या आई. शिवाजी.